घरात बसू देऊ नका, नुसतं तुमच्या मागणं फिरायला लावा.
नाही काय ते बोला बोला, काय पाहिजे तुम्हाला ते बोला.
काय नाही, हे काय
नाही तुम्ही आता आलाय म्हणून म्हटलं बा तुम्हाला काय असू दे,
हे काय चालू केलंय?
ते व्हिडिओ शूटिंग केलं.
व्हिडिओ चालू केला. आता तुम्ही आले ना आमची चौकशी करायला, आता काय पाहिजे सांगा, आम्ही दाखवतो ना कागदपत्र, काय पाहिजे
ते दा- कागदपत्र दाखवतो ना आम्ही.
दाखवा.
सांगा.
काढ.
हे बघा, थांब थांब थांब, इथे वाचा आधी.
हे बघा,
कलेक्टरची परमिशन, ही परमिशनसाठी माझे आठ दिवस वाया गेलेत, आठ दिवस गेलेत माझे वाया. काढा सगळं आहे ना, सगळं आहे आमच्याकडे.
ह्याच्यामध्ये जेवढं सगळं आहे ना सगळं आहे आमच्याकडे.
कलेक्टरांची डायरेक्ट परमिशन घेतली आहे. हे फक्त विनाकारण त्रास देत आहेत मला. माझा व्हॉट्सॲप बंद करून ठेवला आहे, माझं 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 पास काय आधार कार्ड पिन करून ठेवलं यांनी, म्हणजे यांची भीती. आणि हे अडीच लाखांना लीड लीड घेणार आहे, लीड घेणार आहे. माझं आधार कार्ड सुद्धा लॉक केलं आहे, मला आधार कार्ड सुद्धा वर माझं ऑनलाईन परमिशन येत नाही आहे.
पोलीस स्टेशनची कुठं परमिशन बोला ते?
देतो देतो दादा, झाकण काढ पुढचा.
पोलीस स्टेशनचे पण दाखवतो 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 ना दाखवतो दाखवतो ना दाखवतो.
दादा, झाकण काढ पुढचं. दादा, झाकण काढ.
मला माहिती आहे, मला माहिती आहे त्रास देणार आहे. आम्ही काय लॉ असंच नाही केलं, असं माहिती आहे आम्हाला.
आम्ही सगळं अगोदर घेऊन ठेवलं, आम्हाला सगळं माहिती आहे.
कोणी कोणी केलं, कोणाची तक्रार आहे माझ्या उमेदवार विरुद्ध सांगा बघू. ती सांगा आधी कोणी तक्रार केली ती सांगा मला तक्रार.
हा, ती विचार विचार आपण.
माझ्या विरुद्ध तक्रार कोणी केली सांगा, मग मी दाखवतो तुम्हाला. मॅडम आहे परमिशन, मी परमिशन शिवाय कसं फिरणार? बघा किती झेरॉक्स देऊ, कधी घेतली, आधी घेतली आहे. आणि बघा त्यात मुद्दे बघा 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 बघा. अडीच लाख लीड घेणाऱ्यांची हवा गेली रे गेली, गेली रे गेली, हवा गेली, हवा गेली अडीच लाख वाल्यांची. एकच दादा अमृत दादा, सात नंबर बटन दाबा, येणार म्हणजे येणार, सात नंबर निवडून येणार.
ही कसली परमिशन आहे यांची? ह्याची ध्वनी क्षेपकाचा वापर करण्याचा ना.
दादा ध्वनी सक्षमची आहे इथे तिला तालुक्यामध्ये जिथे असेल त्या सक्षम अधिकाऱ्याचं पाहिजे. बघा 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 बघा, अडीच लाख घेणाऱ्याची हवा गेली, हवा गेली. एकच दादा अमृत दादा, एकच दादा अमृत दादा. का हवा?